नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. पारू या मालिकेतून अहिल्याबाई किर्लोस्कर या भूमिकेत आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच मुग्धा किर्लोस्कर. मुग्धा किर्लोस्कर ही एक भारतीय अभिनेत्री आहे. मुग्धा यांचा जन्म एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला. मुग्धा यांनी झिम्मा, स्वाभिमान, शांताचे कोर्ट चालू आहे, होम स्वीट होम, चूकभूल घ्यावी द्यावी, धुरळा, हिरकणी या मालिका व नाटकामध्ये काम केले. तसेच चित्रपटामध्ये सुद्धा उत्तम व दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. अशा सुंदर व हुशार अभिनेत्रीचे वडील काय करतात आणि त्यांचे नाव काय आहे ते पाहूया. मुकुंद मुकुंद कर्णिक आहे. मुकुंद कर्णिक हे प्रसिद्ध पत्रकार आहेत. तर तुम्हाला मुग्धा व त्यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.